माझे नाव अमर लोखंडे, इयत्ता 7वी, वर्ग शिक्षक श्री Madhukar Mali सर, शाळा जी.प. प्राथमिक शाळा आलेगाव, तालुका दक्षिण सोलापूर. गोमू माहेरला जाते ही कविता सादर करीत आहे. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. ओ दाखवा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीरांना हिरवी हिरवी झाडी. भगव्या अबोली फुलांचा ताटवा, भगव्या अबोली फुलांचा ताटवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शाळी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शाळी. उंच माड्यांची जवळून मापवा, उंच माड्यांची जवळून मापवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोव्याला कोकण दाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिड रे अवखळ वाऱ्या. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिड रे अवखळ वाऱ्या. जणी धरणी लागल बत्ता टेकवा, जणी धरणी लागल बत्ता टेकवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोव्याला कोकण दाखवा, तिच्या गोव्याला कोकण दाखवा.